सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
परभणी येथील विविध घटनेच्या निषेधार्थ आंबेडकरी जनतेचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. विविध पक्ष, सामाजिक संघटना यांच्या वतीने मोर्चाचे आयोजन. प्रतिनिधी पूजा बनसोड. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. परभणी येथे घडलेली संविधान अवमानची घटना, पोलिसांनी आंबेडकरी अनुयायाविरुद्ध केलेले कोम्बिंग ऑपरेशन आणि भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू अशा विविध घटनेच्या निषेधार्थ दिनांक 18 डिसेंबर रोजी आंबेडकरी अनुयायी व अनुसूचित जाती जमातीच्या नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, परभणी येथे दिनांक 10 डिसेंबर रोजी एका समाजकंटकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतीची मोडतोड केली. याच्या निषेधार्थ दिनांक 11 डिसेंबर रोजी आंबेडकरी जनतेच्या वतीने निघालेल्या मोर्चाला हिंसक वळण लागून दगडफेक झाली. या अनुषंगाने परभणी पोलिसांनी शहरातील आंबेडकरी वसाहतीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन राबविले, ज्यात निष्पाप आंबेडकरी अनुयायावर पोलिसांनी अन्याय अत्याचार केले. यामध्ये पुणे येथे विधी महाविद्यालयात शिकणारा विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी हा पोलिसांच्या मारहाणीला बळी ठरला. तसेच परभणी येथील ज्येष्ठ आंबेडकरवादी नेते विजय वाकोडे यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. याच्या निषेधार्थ वाशिम येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून जिल्ह्यातील आंबेडकरी अनुयायाने प्रशासनाच्या निषेधार्थ भव्य मोर्चा काढला. हा मोर्चा बसस्टँड, तहसील कार्यालय, आकाशवाणी केंद्र, अकोला नाका आणि काटा रोड मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर काँग्रेसचे ॲडव्होकेट पी. पी. अंभोरे, पिरिपाचे जिल्हाध्यक्ष दौलत हिवराडे, रिपाईचे जिल्हाध्यक्ष तेजराव वानखेडे, गोवर्धन चोथमल, गोपाळराव आटोटे गुरुजी यांनी या मोर्चाची मागची भूमिका स्पष्ट केली. त्यानंतर शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी विश्वनाथ घुगे यांना आपल्या विविध मागण्याचे निवेदन सादर केले. यामध्ये संविधान अवमान प्रकरणी आरोपी विरुद्ध कडक कार्यवाही करावी, कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली अत्याचार करीत अमानुष मारहाण करणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करीत बडतर्फ करावे, पोलीस कोठडीत मारहाणीत मृत्यू झालेल्या सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय देत संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, पोलीस कॉम्बिंग ऑपरेशनची आणि एकूण सर्व प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी. न्यायालयीन चौकशी ही सेवानिवृत्त न्यायाधीशाकडून न करता विद्यमान सिटिंग न्यायाधीशामार्फतच करावी. पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांचेसह इतर पोलीस अधिकारी यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत कलम 32 अन्वये कलम 3 व कलम 3 प्रमाणे गुन्हे दाखल करावे. सोबत सदोष मनुष्यवधाचा गुन्हाही दाखल करावा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी याचे कुटुंबियांना शासनाकडून कोटी रुपयाची मदत देण्यात यावी. शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबातील सदस्याला शासकीय सेवेमध्ये समावेश करून घेण्यात यावे. भीमसैनिकांनी केलेल्या आंदोलनामध्ये जखमींना प्रत्येकी 5 ते 10 लाखाची मदत करावी. परभणी पोलिसांनी दडपशाही करून कॉम्बिंग ऑपरेशन दरम्यान जेलमध्ये टाकलेल्या सर्व भीमसैनिकांना सोडून देण्यात यावे व त्यांच्यावर दाखल करण्यात आलेले गुन्हे रद्द करण्यात यावे. या घटनेमध्ये ज्या समाजकंटकाने भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली त्याच्या विरुद्ध व त्याच्या मागे कोण मास्टरमाइंड आहे त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. तसेच बौद्ध वस्तीमध्ये घुसून ज्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी प्रॉपर्टीची नासधूस केली त्यांचा शोध घेऊन त्यांना सेवेतून बडतर्फ करावे. या घटनेमधून ज्या बौद्ध कुटुंबांचे शारीरिक व आर्थिक नुकसान झाले त्याचा सर्वे करून ताबडतोब नुकसान भरपाई देण्यात यावी. असे न केल्यास आंबेडकरी अनुयायांच्या वतीने तसेच संविधान सन्मान समिती वाशिम जिल्हा यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने महिला व पुरुष सहभागी झाले होते. मोर्चाच्या सुरुवातीला परभणी येथील पोलिसांच्या अत्याचाराला बळी ठरलेले सोमनाथ सूर्यवंशी आणि ज्येष्ठ आंबेडकरी नेते विजय वाकोडे यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. Maharashtranews24live करिता प्रतिनिधी पूजा बनसोड तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सोमनाथ सूर्यवंशी
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
जो जो कोणी या देशामध्ये राहत असेल त्या सर्वांचा या देशातील नागरिकांचा अस्मितेचा प्रश्न आहे आणि तोच अस्मितेचा प्रश्न काल परवा या परभणीमध्ये 10 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची जी प्रतिकात्मक प्रतिकृती होती त्या प्रतिकृतीचं एका माथेपुरून नव्हे किंवा एखाद्या पागल व्यक्तीनं नव्हे, एका समाजकंटकाने. मला या ठिकाणी प्रश्न उपस्थित करायचा काय आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान प्रतिकृतीच्या त्या काचेमध्ये ठेवलेल्या प्रतिकृतीत कसा या माणसाचा हात गेला, असा या समाजकंटकाच्या हातून बाबासाहेब आंबेडकरांच्या तुम्हा आम्हा सगळ्यांच्या अस्मितेच्या प्रश्नाच्या संविधानाच्या प्रकृतीची तोडफोड करून तुम्हा आम्हा सगळ्यांचा अपमान केला आहे. आणि त्या अपमानाच्या संदर्भात याचा निषेध म्हणून आमच्या परभणी येथील बांधव बंधू भगिनी निषेध नोंदवण्यासाठी शांततेच्या मार्गाने जात असताना याच हरामखोर पोलीस प्रशासनाने कोम्बिंग ऑपरेशन सुरू केलं आणि कोम्बिंग ऑपरेशन सुरू करत असताना ज्या माझ्या माय माऊल्या, जे माझे बंधू भगिनी घरामध्ये बसल्या असताना त्यांना देखील त्यांनी ओढून अटक सत्र सुरू केलं आणि तुरुंगात डांबलं. आणि त्याच अटक सत्रामध्ये तुम्हा आम्हा सगळ्यांचा आज कायद्याचा अभ्यास करणारा विद्यार्थी, तो चांगला विधितज्ञ होणारा होता, तो परभणी येथीलच असून परंतु गरिबीची गरीब असल्यामुळे चाकणमध्ये काम करतो आणि त्याचं ऍडमिशन मात्र परभणीच्या लॉ कॉलेजला होतं. त्याची परीक्षा येत्या 2-4 दिवसामध्ये लॉ कॉलेजच्या तिसऱ्या वर्षाची परीक्षा होती आणि त्या परीक्षेसाठी आले असता या पोलीस प्रशासनानं कोम्बिंग ऑपरेशनच्या खाली त्या आपल्या बांधवाला सोमनाथ सूर्यवंशीला अटक करून त्याला तुरुंगात डांबलं. त्याला डांबलं नाही तर अशा किती मला वाटते 30 ते 40 लोकांवर केसेस करून त्यांना डांबलं, मारहाण केला. आणि या माझ्या तरुण तडफदार आंबेडकरी विचारांच्या या LLBच्या अंतिम वर्षाला असलेल्या सोमनाथ सूर्यवंशीला त्याच्या गुप्त अंगावर मार देऊन त्याचा एक त्या ठिकाणी त्या हरामखोर पोलीस प्रशासनाने मर्डर केला. त्यामुळे आपण त्या पोलीस प्रशासनावर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि हे कोम्बिंग ऑपरेशन करणाऱ्यावर देखील देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. असं प्रकरण घडता कामा नये म्हणून आपण या ठिकाणी वाशिमकरांच्या वतीने या ठिकाणी निषेध मोर्चा आयोजित केला आहे. तर मी सर्वांना विनंती करतो की या निषेध मोर्चामध्ये सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्राचे नेते वयोवृद्ध सन्माननीय गोपाळराव आठवले गुरुजी यांना मी विनंती करतो की या ठिकाणी सगळे आंबेडकरी चळवळीचे नेते मंडळी आहेत, सर्वांचं नाव घेणे योग्य होणार नाही. सर्व संघटना आहेत, सर्व माझे बांधव आहेत.